रस्ते सुरक्षा सप्ताहानिमित्त डेक्कन होंडा वाळूज व महाराष्ट्र रक्तपेढी यांच्या संयुक्त विद्यमाने डेक्कन होंडा वाळूज येथे नेत्र तपासणी व रक्तदान शिबिर आयोजित करण्यात आले होते. या शिबिरात एकूण एकशे पस्तीस जणांनी मोफत नेत्र तपासणीचा लाभ घेतला व एकावन्न जणांनी स्वयंस्फूर्तीने रक्तदान केले.
राष्ट्रीय रस्ते सुरक्षा सप्ताहानिमित्त रहदारी नियमांचे पालन करण्यासाठी मार्गदर्शन करण्यात आले. सर्वांना वाहतूक नियमांचे पालन करण्याकरिता सामूहिक शपथ देण्यात आली. कामगारास पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आले. यावेळी महाराष्ट्र रक्तपेढीतर्फे डॉक्टर गणेश सावंतकर, प्रशांत कुलकर्णी, भूषण सोनवणे, संतोष हिरवाळे उपस्थित होते. तर शिवसेना उपतालुका प्रमुख नागेश कुठारे, पश्चिम वाहतूक पोलीस इदाते सुनील मेघार यांची प्रमुख उपस्थिती होती. यावेळी डेक्कन होंडाचे जनरल मॅनेजर संतोष गाडे, भरत मुळे, आनंद बुरमुडे सह आदींची उपस्थिती होती. Chandrakant Chabukswar, A I N news, Waluj.